मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीवर आपण भर दिलेला आहे ज्या प्रकारचे कार्यक्रम हातात ते रोजगार निर्मितीकडे नेणारे अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत आणि अगदी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो पहिला प्रयोग नागपूरला झाला आणि काही महिलांनी एकत्रित येऊन आपल्या पंधराशे रुपयातलं तीस लाख रुपये जमा केले आणि त्याची स्मॉल क्रेडिट सोसायटी तयार झाली अशा प्रकारच्या सोसायट्यांचं जाळं तयार करून या लाडक्या बहिणींना आम्हाला त्यांचे जे पैसे आहेत ते गेनफुल मध्ये गेले पाहिजे की ज्यातनं त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे असं एक पूर्ण चक्र आम्ही तयार करतो हो। आहोत आणि त्यातनं अपेक्ष आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या सोसायट्या या तयार करून त्यातनं त्यांना अधिकारिता देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि यासोबत महत्वाचा विषय असा आहे की पंधराशे रुपये आपण तर देतोच आहोत पण आपल्या महिलांना स्वावलंबी करण्याकरता माननीय प्रधानमंत्र्यांनी जी त्या ठिकाणी लखपती निधी योजना आणली आहे लखपती निधीचा अर्थ ज्या महिला सरकारी योजनेचा वापर करून त्यातला व्यवसाय उभा करून वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमवतात हो त्यांना लखपती निधी बनला होता हे वन टाइम लखपती नाही आहे वर्षाला तरी कमवायचे अशा गेल्या वर्षी आपण तेवीस लाख लखपती निधी तयार केलेल्या आहेत आता यावर्षी अजून चोवीस लाखाचं आपलं उद्दिष्ट आहे एक कोटी आमच्या बहिणींना आम्ही ठरवलेलं आहे की आम्हाला लखपती निधी बनवायचा आहे म्हणजे ज्या स्वतःच्या भरोश्यावर केवळ पंधराशे रुपये नाही तर स्वतःच्या भरोश्यावर आठ ते दहा हजार रुपये वैरा कमावतील अशा प्रकारची ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी राबवतो